शेतकरी मित्रांनो, तेलबिया वर्गीय पीक म्हणजे सोयाबीन. सोयाबीन पिकाची लागवड, पेरणी आज हजारो हेक्टर क्षेत्रामध्ये केली जाते. पारंपरिक पद्धतीने सोयाबीनची पेरणी सर्वच शेतकरी करतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून सोयाबीनचे कमीत कमी बियाण्यामध्ये विक्रमी उत्पादन घेणाऱ्या सातारा आणि पुणे जिल्ह्यातील दोन शेतकऱ्यांना आपण आज भेटणार आहोत. मित्रांनो, त्यांच्या शेतामधील सोयाबीनच्या प्रत्येक झाडाला सरासरी दीडशे, दोनशे तर काही झाडांना अडीचशे शेंगा आहेत. शेंगाची संख्या तर जास्त आहेच, परंतु सोयाबीनचे दाणे टपोरे आणि एक समान आहेत. सोयाबीनच्या दाण्यांना चमक चांगली असल्यामुळे बाजारभाव सुद्धा जास्त मिळणार आहे त्यांना. सोयाबीनचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी लागवड कशी करावी, खते कोणती द्यावीत, रोग नियंत्रण कसे करावे यांची संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ संपूर्ण पहा. बापू नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये थोडी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून सोयाबीनची पेरणी केलेली आहे, तर ती कशा प्रकारे केली याची आम्हाला थोडी माहिती द्या.
आपण काय केलं आहे, चार फुटाची सरी काढून त्याच्या दोन्ही बाजूनी बियाण्याची टोपण केली साधारण नऊ इंचाच्या अंतरावर आणि मध्ये ठिबक हातरलं आहे. ह्याच सरीला सोयाबीन काढल्यानंतर ऊस केला जाणार आहे, म्हणजे त्याच सरीचा डबल फायदा होईल आपल्याला. परत ह्याच्यात मशागत काहीही करायची नाही, डायरेक्ट ह्यात ऊस लावायचा, हाच त्याचाही मूळ उद्देश आहे.
बापू, आपण सोयाबीनची जी टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे तर ती व्हरायटी कोणती आणि लागवड कशा प्रकारे केली?
व्हरायटी fule sangam आहे आणि लागवड साधारण आपण नवीनचे एक फूट अंतर ठेवून प्रत्येक ठिकाणी दोन बिया टोपल्यात. त्याचा फायदा प्रत्येक पिकातलं अंतर समान राहिल्यामुळं त्याला भरपूर शेंगा लागल्यात. म्हणजे आपल्याला असं आता बी लागलं आहे साधारण दोन एकराला आम्हाला पावणे दोन एकराला साडेबारा किलो, तर त्याच्याऐवजी एक एकराला सर्वसाधारण पेरायचं म्हणलं तर तीस किलो बी लागतं, पंचवीस तीस पंचवीस तीस किलो. म्हणजे त्यात एक निम्म्याच बियात आपल्याला अशा प्रकारच्या तुम्हाला शेंगा बघायला मिळतील आणि शेंगाही भरपूर दाणेदार आहेत, एकदम टच भरलेल्या.
बापू, आज जर पाहिलं सोयाबीनचे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेरणी केली जाते, तिथं जर पाहिलं तर एका झाडाला पंचवीस तीस पन्नास च्या आसपास शेंगा असतात. परंतु त्या उलट तुमच्या प्लॉटमध्ये जर पाहिलं तर सरासरी काही झाडांना शंभर शेंगा आहेत, काही झाडांना दीडशे तर काही झाडांना दोनशे शेंगा आहेत. तर हे अशा पद्धतीच्या विक्रमी शेंगा पिकाला लागण्यासाठी सोयाबीनच्या तुम्ही या पिकाचं संगोपन कशा प्रकारे केले?
आपण पहिल्यांदा टोपण केल्यानंतर ठिबकचा पाईप हातरून पाण्याची सोय केली त्याची. त्याच्यानंतर आपण त्याला एकविसाव्या दिवशी तणनाशकाचा एक हात दिला आणि त्याच्यानंतर soyabin special म्हणून एकरी शंभर किलो आणि प्लॅन्टो पंचवीस किलो असं एवढं एक खताचा डोस दिला. त्याच्यानंतर परत थोडं तण वाढलेलं दिसल्यानंतर थोडं परत खुरपणी घेतली आणि पाणी सोडलं. त्याच्यानंतर पावसानंतर काही त्याला करावं लागलेलं नाही. फक्त पिकातलं अंतर, दोन पिकाचं दोन वळीतलं अंतर, ह्याचा हा मोठा फायदा होतोय सोयाबीनला. आणि मुख्यत्वे करून जे soyabin special आपण सुवर्णभूमीचं वापरलं आहे त्याचा हा मुख्यत्वे करून फायदा आहे. शेतकऱ्यांनी ते आवर्जून वापरावं.
गायकवाड सर नमस्कार.
नमस्कार.
गायकवाड सर, तुमचं शिक्षण जर पाहिलं तर B S C agri complete आहे. तुमच्या या शेतीमधील ग्रॅज्युएशनपर्यंतचं जे ॲग्रीचं आहे त्या शिक्षणाचा तुम्ही तुमच्या शेतीमध्ये उपयोग करून आज तुमचं सोयाबीनचं पीक आधुनिक तंत्रज्ञानाने तुम्ही प्लॉट विकसित केलेला आहे. आज महाराष्ट्रात जर पाहिलं तर हजारो हेक्टरवर सोयाबीनची पेरणी केली जाते. तर तुमच्या या आधुनिक तंत्रज्ञानाचा आमच्या शेतकरी मित्रांना फायदा होण्यासाठी तुमचं या सोयाबीन पिकामध्ये तुम्ही हा पीक कशा पद्धतीने हा प्लॉट डेव्हलप केला आहे त्याची आम्हाला एक पूर्णपणे माहिती द्या.
सर्वप्रथमतः पुन्हा एकदा नमस्कार. मी नरेंद्र गायकवाड. खरं तर मित्रांनो, तुम्ही हा जो प्लॉट पाहताय हा सुंदर प्लॉट तयार करत असताना खरं तर जुन्या सांस्कृतिक शेतीलाही प्राधान्य तितकंच दिलं पाहिजे, पण खरं तर जुन्या शेतीची आणि नवीन तंत्रज्ञानाची सांगड कुठंतरी घालून आपण आज शेतीमध्ये सक्सेस होऊ पाहतोय. आज आपला भारत देश हा हरित क्रांतीच्या दिशेने जात असताना मी एक विचार केला की काहीतरी आपल्या पीक पद्धतीमध्ये, आपल्या शेतीमध्ये काहीतरी बदल करावा, म्हणून खरं तर हे पीक निवडलं आहे मी. आज जर पाहिलं गेलं तुम्ही पाहू शकता शेंगांची जी संख्या तुम्हाला आज या ठिकाणी दिसते. हा जो प्लॉट आहे हा डेव्हलप करत असताना खरं तर खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही कुठली व्हरायटी निवडताय. तर यामध्ये सर्वप्रथमतः मी कृषी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या दोन ते तीन व्हरायटीजला थोडं प्राधान्य दिलं. त्यामध्ये सर्रास चालणारी fule sangam ही व्हरायटी मी निवडली. ती व्हरायटी निवडण्यामागं सर्व महत्त्वाचं महत्त्वाचं कारण असं की तुम्ही पाहू शकता पानांची रुंदी आणि त्याचा जो फुटवा आहे हा जबरदस्त आहे आणि तो फक्त fule sangam आणि fule sangam व्हरायटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यामुळं मी ही व्हरायटी निवडली. सर्वप्रथमतः एक पाहायला गेलं तर लागवड करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो की चार फुटी सरी पाडणं हे माझ्या मनामध्ये का आलं, तर आपण एकाच पिकाच्या ठिकाणी खर्च कमी करून पुन्हा दुसरं पीक घेऊ शकतो का, किंवा आज एवढा सोयाबीनचा चांगला आपण बिगोड म्हणू शकतो, एवढा चांगला बिगोड असताना आपण त्याच्यावरती दुसरं डेव्हलप क्रॉप डेव्हलप करू शकतो का, ह्या हिशोबाने मी हा सोयाबीनचा प्लॉट घेतला आहे. खरं तर सोयाबीनचा प्लॉट गेल्यानंतर मला या ठिकाणी ऊसाची लागवड करून घ्यायची आहे, कारण सरी पाडायचा माझा खर्च वाचणार आहे. दुसरी गोष्ट, हा जो प्लॉट आहे हा आम्ही आता हार्वेस्टिंगच्या हिशोबाने निम्मा प्लॉट आला आहे, निम्मा अजून हार्वेस्टिंगला बाकी आहे. हार्वेस्टिंग करत असताना आम्ही हा सोयाबीन कापून घेणार आणि त्याचं जे भरड निघणार आहे बिया दाणे काढल्यानंतर ते आम्ही पूर्ण बेडवरती पसरवणार आणि मग त्यावेळी ऊसाची लागवड करून घेणार. मग त्याचा खत म्हणून पण वापर झाला पाहिजे आणि ऊसाची लागवड कर करता आली पाहिजे. खरं तर आता हे सगळी पार्श्वभूमी सांगत असताना मी जी व्हरायटी निवडली या व्हरायटीला किंवा इतरही कुठल्या व्हरायटीला कंपन्यांचं रिकमेंडेशन पंचवीस किलो एकरी तुम्हाला पेरायचं असेल तर येतं सोयाबीनला, परंतु मी थोडं डोकं काहीतरी जगापेक्षा वेगळं करावं म्हणून चार फुटी सरी पाडली आणि चार फुटी सरी पाडत असताना एका जागेवरती दोन बियाचं टोबन केलं आणि ते सरासरी एक ते अर्धा फुटावरती त्याची लागवड केली. रेग्युलर एक फुटाचं त्याचं प्रमाण ठेवलंय. अर्धा फूट याच्यासाठीच की लागवडीसाठी काही स्त्रिया असतात त्यांच्याकडून थोडंफार मागं पुढं होतं, पण मी सरासरी एक ते अर्धा फुटाचं प्रमाण सांगतो तुम्हाला. तर त्यावरती मी लागवड करून घेतली. खरं तर सर्वप्रथमतः एक पंधरा दिवसानंतर या ड्रीपमध्ये तुम्ही पाहू शकता ड्रीप केलंय आणि ड्रीपला सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा कार्बेन्डिझम प्लस मँकोझेप या बुरशीनाशकाची आणि ह्युमिक ॲसिड या केमिकल कंटेनचं मी पहिल्यांदा ड्रिंचिंग दिलं, कारण पांढरी मुळी चालू होली पाय झाली पाहिजे आणि पावसाचं प्रमाण जरा जास्त होतं त्यामुळं मरीची शक्यता मला वाटत होती. त्यानंतर एक एकवीस दिवसानंतर ज्यावेळी प्लॉट एकदम हिरवागार झाला होता आणि फुटवाही चांगला होता, खरं तर मर एकही नव्हती, अशा वेळी तणनाशकाची फवारणी केली गेली. आणि आज तुम्ही पाहायला गेलं तर मी शक्यतेवर व्यवस्थापनामध्ये थोडं केमिकलचं प्रमाण कमी करून ऑर्गॅनिकवरती भर दिला आणि त्याला मी दोन वेळा मायक्रोन्युट्रिएंटचे डोस खालून पाण्यातून सोडले होते. झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शियम, बोरॉन आणि मोलॅब्डेनम हे पाच प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट मी सोडले चिलेटेड फॉर्ममध्ये. आणि त्यानंतर नाही म्हणून थायमिथायक्झाम पंचवीस टक्के अशा एका कीटकनाशकाची एक प्लेन फवारणी घेतली. तर नंतर काही प्रमाणामध्ये आळीचा प्रादुर्भाव जाणवून येत होता, मग त्यानं त्यासाठी मी इमामेक्टिन बेन्झॉइट पाच टक्के पावडर फॉर्मेशनमध्ये आणि त्याच्याबरोबर एक मोनोसॅलिसिलिक ॲसिड किंवा ऑर्थोसॅलिसिलिक ॲसिड नावाचा केमिकल कंटेंट घेतला. त्यामुळं चकाकी भरपूर आली, शेंड्याचा शेंड्याची वाढ व्हायला सुरुवात झाली आणि काही प्रमाणात दहा टक्के जो आक्सा होता तो कव्हर झाला सोयाबीनचा आणि पिवळा मोजाक येऊ शकला नाही. खरं तर रोगप्रतिकारक क्षमता चांग चांगली होती या वाणामध्ये, मला ती बऱ्याच प्लॉटला जाणून आली, जे आजूबाजूचे प्लॉट मी पाहतो त्यामध्ये. तर याची फवारणी मी त्यावेळी केली. तर नंतर मग काय केलं की खुरपून घेतल्यानंतर मी त्याच वेळेस ज्यावेळी दुसरं पाणी ड्रिपने सोडलं त्यावेळी खत व्यवस्थापनाचा जो मुद्दा माझ्यासमोर आला, तर मी सर्वप्रथमतः मला जे मार्केटमध्ये फिरून मी बरीच प्रकारची खतं पाहिली, पण त्यामध्ये व्यंकटेश्वरा फर्टिलायझरचं सुवर्णभूमी नावाने ब्रँडिंग असलेलं मला soyabin special नावाचं एक खत मिळालं. तर मी त्याचा थोडा अभ्यास केल्यानंतर मला असं कळालं की त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बनबरोबरच खूप काही नत्रस्फुरद, पालाश आणि इतर मायक्रोन्युट्रिएंटचा काही त्याच्यामध्ये साठा आहे. तर मग त्यांच्या म्हणण्यानुसार मी एकरी शंभर किलो soyabin special वापरलं आणि त्याच्यामध्ये प्लांटो दाणेदार म्हणून पंचवीस किलोची एक बॅग येते ती मिक्स केली, सुवर्णभूमीच कंपनीची ती आहे. आणि मग ती काय केली की तळवटावरती मिक्स करत असताना खरं तर त्या पंचवीस किलोच्या बॅगेचं ह्या दाण्यांना कुटिंग व्हावं म्हणून तळवटावरती दोन्ही बॅग पसरल्या आणि त्या पसरत असताना नाही म्हणून मी ॲझॅक्टोबॅक्टर नावाचा बॅक्टेरिया त्याच्यावरती टाकला आणि ट्रायकोसिड, ट्रायकोडर्मा हे दोन बॅक्टेरिया त्यावरती वापरले आणि त्याचं मिश्रण तयार केलं आणि मग ते मिश्रण केलेलं खत मी माझ्या वावरामध्ये टाकलं. खरं तर एक पंधरा ते वीस दिवसांनी जबरदस्त काळोखी आली प्लॉटला, म्हणजे जी थोडंफार प्रमाणात पिवळखी वाटत होती ना, जबरदस्त काळोखी आली. आणि ॲक्च्युअल मुद्दा असा की आपण म्हणतो की बाबा कळी लागायच्या आत फुलांची संख्या, जबरदस्त फुलांची संख्या प्लॉटवर होती, पण मधल्या काळामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढलं आणि मग त्यावेळी काही प्रमाणात काही फुलं गेली. मग त्यावेळी प्रोपिनेब नावाचा केमिकल कंटेंट मी त्याच्यावरती फवारला, ज्यामुळं ती फुलं गळायची पूर्ण थांबली. आणि ते थांबल्यानंतर मग झाड व्यवस्थित आलं आणि सेटिंगच्या काळामध्ये खरं तर काहीच करायची गरज लागली नाही. अगदी सुंदर असा प्लॉट तुम्ही बघू शकता. आत्ता जी शेंग आहे ना ही पूर्ण मॅच्युरिटीला आहे, हा पूर्ण दाणा तुम्हाला भरलेला दिसेल आणि शेंगेची साईज पण चांगली आहे, म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल. खरं तर आता काही प्लॉट मॅच्युरिटी आल्यामुळं थोडा पिवळा दिसतोय आणि काही थोडासा मागास झाल्यामुळं हिरवागार आहे एक साईडला, कारण ती लागवड मी नंतर केली होती. पण सुंदर असा प्लॉट तुमच्यासमोर तुम्ही पाहू शकता. मी प्रत्येक युवकाला नव्हे तर प्रत्येक शेतकऱ्याला एक या ठिकाणी सांगू इच्छितो की शंभर टक्के आपली जी सा पारंपरिक सांस्कृतिक शेती आहे ती खरंच खूप सुंदर होती, परंतु त्या गोष्टीची आणि आधुनिक शेतीची कुठंतरी जर जोड घातली तर शंभर टक्के कमी खर्चात आणि तुमच्या कमी लागवडीयोग्य क्षेत्रामध्ये तुम्ही जास्त उत्पन्न घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला दोन्ही गोष्टीची सांगड घालणं खूप गरजेचं आहे. आणि सरते शेवटी मी एवढंच सांगेन, आज जर पाहिलं गेलं तर प्लॉटमध्ये आज बऱ्याच लोकांचे म्हणजे जवळच्या शेतकऱ्यांचे पाण्यामध्ये प्लॉट गेलेत सोयाबीनचे, पण आज तुम्ही बघू शकता इथं खाली पूर्ण पाणी साठलेलं आहे. आणि इथंच नव्हे तर माझ्या शहात्तर सऱ्या आहेत जवळजवळ, तर टोटल सऱ्यांमध्ये आज पाणी आहे आणि ते पाणी आम्ही फोडून दिले. पण आता ॲक्च्युअल मुद्दा आहे ना की मी सुवर्णभूमीचं खत वापरल्यामुळे असेल कदाचित सुवर्णभूमीचं soyabin special मी वापरलं, त्यामुळं हा प्लॉट तग धरू नये. तुम्ही बघू शकता काही शेंगा सुद्धा आहेत ना एकदम मॅच्युरिटीला आल्यात, म्हणजे यामध्ये फोसके दाणे सुद्धा नाहीत किंवा सडलेले दाणे सुद्धा नाही मिळणार तुम्हाला. त्यामुळं मी एक लोकांना सजेशन देऊ शकतो की बाबा मी ते प्रोडक्ट वापरले, मला सुवर्णभूमीचं soyabin special आणि प्लांटो दाणेदार हे खत खूप सुंदर वाटलं, तुम्ही स्वतः वापरून बघा, जर तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल तर शंभर टक्के माझ्यासारखे उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. खरं तर ऑर्गेनिक म्हणून मी त्याच्यावरती जास्त भर दिला आणि त्यांनी मला खरंच सुंदर खूप सुंदर रिझल्ट दिलेत असं मला वैयक्तिक वाटतं. त्यामुळं आपण इथं आलात आणि हे सगळ्या गोष्टी आपण मी तुम्हाला माहिती दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं तुम्ही आलात म्हणून तुमचंही सहर्ष स्वागत.
धन्यवाद सर.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.